नमस्कार, मी कविता कचरे, सीताई फाउंडेशनची अध्यक्षा. आज या ठिकाणी तहसीलदार कार्यालयामध्ये आल्यानंतर आमच्या संजय गांधी निराधार योजनेमधील जे ऑपरेटर आहेत त्यांच्याकडून एक वाईट गोष्ट समजली की जे brisk India private limited company आहे त्यांच्या अंडर ह्या संजय गांधी निराधारमधील कॉम्प्युटर ऑपरेटरांच्या नियुक्ती करण्यात आल्या होत्या आणि त्या डायरेक्टली सामाजिक न्याय विभागाकडून त्यांची नियुक्ती काढण्यात आलेली आहे, त्यांना कामावरून काढून टाकण्यात आलेला आहे. हा सरासर त्यांच्यावरती होणारा अन्याय आहे. तर आम्ही पाटण तालुक्यातील असो संपूर्ण महाराष्ट्रातील सामाजिक कार्यकर्ते याच्यावरती 100% आवाज उठवू आणि जे काही संपूर्ण महाराष्ट्रातील 419 ITI assistant जे आहेत ज्यांच्या नियुक्त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत त्याबाबत शासनाचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत आणि त्यांचा जोपर्यंत पुनर्नियुक्ती होत नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलनं करून 100% त्यांची पुनर्नियुक्ती करण्यासाठी शासनाला भाग पाडू. 100% शासन त्यांच्यावरती अन्याय करत आहे, तर शासनाने वेळेत जागं होऊन ज्या पद्धतीनं उमेदचे कंत्राटी कामगार त्यांची पुनर्नियुक्ती केली, त्यानंतर ग्रामपंचायतीमध्ये असणारे ग्रामपंचायतीचे ऑपरेटर त्यांची नियुक्ती झाली, त्याच पद्धतीनं या देखील लोकांची तात्काळ नियुक्ती करण्यात यावी, अन्यथा या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करू, अशा पद्धतीने आम्ही शासनाला इशारा देतो.